नमस्कार शेतकरी मित्रांनो, आण्णा बडे भुजल सर्वेक्षण महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. तर आपण आलेलो आहोत अंबेजोगाई शहरामध्ये आणि अंबेजोगाई शहरामध्ये प्लॉटिंग, सर कुठली म्हणले, संभाजीनगर या प्लॉटिंगमध्ये आपण आलेलो आहोत आणि जवळपास चाळीस बाय पन्नासचा प्लॉट आहे. हे पूर्ण प्लॉट असा आहे, ह्या कॉर्नरपासून ते हे असं पूर्ण कॉर्नरचं प्लॉट आहे. तर ह्या ठिकाणी बोरचा पॉईंट आपल्याला शोधायचा आहे. आता आपण जस्ट पोहोचलेलो. आता जर्मन टेक्नॉलॉजी, नारळ, कॉपर रॉड, एक चार ते पाच मेथड आपल्याला बोरचा पॉईंट शोधायचा आहे. चला तर मग पॉईंट बघायला सुरुवात करूत. ओके, तर शेतकरी मित्रांनो, जवळपास आपण हे पूर्ण प्लॉट चेक केलेला आहे आणि ह्या ठिकाणी आपल्याला बोरवेलचा पॉईंट निघालेला आहे. एकदम कॉर्नरला बोरवेलचा पॉईंट आहे ह्या जागेवर, बरोबर ह्या जागेवर. तर ह्या ठिकाणचे सप, ह्या ठिकाणच्या लेअर सुरुवातीला आहे साठ, सत्तर ते नव्वद. ह्याच्यानंतर कुठल्याही प्रकारचा लेअर नाही, सप नाही. त्याच्यानंतर साडेतीनशे फुटाला सप आहे. साडेतीनशे फुटाच्या खालूनच पाणी लागण्याचा फुल चान्सेस आहे, साडेतीनशे फुटाच्या खालून. त्याच्या अगोदर पाणी लागल तर नव्वद ते शंभर फुटाच्या वरच लागल, नाही तर साडेतीनशे फुटाच्या खालून. बोर मात्र साडेपाचशे पाचशे अशा आकारात जाऊ शकते. बोर बोरची खोली मात्र जास्त होणार आहे, पण पाणी मात्र दीड ते दोन इंच पाणी लागू शकते. एक दोन दिवसात गाडी लागत, रिझ रिझल्ट येईल, आपण शेअर करू. एकंदरीत प्लॉटिंगचा पॉईंट आहे, समाधानकारक पाणी लागण्याचा चान्स आहे. पण जर्मन टेक्नॉलॉजी जी मशीन आहे त्या मशीनच्या मदतीने आपण चेक केलं, तिथला ग्राफ वगैरे चेक केला, त्याच्यानंतर असं जाणून आलं की ते खोलीला पाणी आहे. ह्या प्लॉटमध्ये खोलीला पाणी आहे, वर पाणी ह्या बोरला लागणार नाही, लागू शकत नाही. लागलं तर शंभर फुटाच्या वर, नाही तर नाही. एक दोन दिवसात गाडी लागेल, रिझल्ट येईल, आपण शेअर करू. पण एकंदरीत अशा प्र प्रकार व्हायला लागलेला आहे की एम टी लाईन जास्त व्हायला लागल्यात आणि एम टी लाईन प्रति